Eknath शिंदेंच्या दिल्ली वारीच्या कथा काही केल्या संपत नाही आहेत. आज सुद्धा संजय राऊतांनी दिल्लीतल्या एकनाथ शिंदेंच्या गुरुपौर्णिमेची एक नवी कथा सांगितली आहे. त्याचबरोबर एकनाथ शिंदेंच्या या दिल्ली दौऱ्यातल्या अनेक बाबी सुद्धा आज कथितरित्या संजय राऊतांनी उघड केल्या आहेत. याशिवाय एकनाथ शिंदेंनी अमित शहांना एक ऑफर दिल्याचा दावा सुद्धा संजय राऊतांनी केला आहे. नेमकी शिंदेंच्या दिल्ली दौऱ्यातली इनसाइड स्टोरी संजय राऊतांच्या तोंडून काय आली आहे आपण पाहूयात. महाराष्ट्राच्या राजकारणात ऑगस्टमध्ये स्फोट,
हा एक इशारा आहे. याच्यापेक्षा काही वेगळ्या घडामोडी साधारण ऑगस्टच्या अंतापर्यंत घडतील.
राऊतांचे तीन मोठे गौप्यस्फोट,
मी जेव्हा तुम्हाला माहिती देतो तेव्हा ते अधिकृत माहिती असते.
शिंदेंच्या दिल्ली दौऱ्याकडे राऊतांचं बोट.
मी जे बोलतोय ते 100% सत्य आहे, सांगतोय ते 100% सत्य आहे.
आनंद दिघे हे एकनाथ शिंदेंचे गुरु. गुरुपौर्णिमेला एकनाथ शिंदे हे आनंद दिघेंची पूजा करतात, त्यांना वंदन करतात. मात्र नेमक्या गुरुपौर्णिमेच्या दिवशीच एकनाथ शिंदेंनी दिल्ली गाठल्यानं शिंदे दिल्लीत कोणत्या गुरुची पूजा करायला गेले अशी चर्चा सुरू झाली. या चर्चेला राऊतांनी आपल्या खास स्टाईलमध्ये फोडणी दिली.
त्यांनी ते गुरुपौर्णिमेचं सगळं सामान त्यांच्या विमानातून नेलं होतं. हे त्यांचं काय पाय धुण्याचं, फुलं, पूजा अर्चा, आणि त्यानुसार कृष्णा मेनन मार्गावर आणि अन्यत्र ते गेले आणि त्यांनी त्यांची पूजा अर्चा केली अमित शहांची गुरु म्हणून त्यांच्या चरणावर डोकं ठेवलं, त्यांच्या पायावर चाफ्याची फुलं वाहिली. हां, मी सांगतो, त्यांच्या पायाला दोन्ही चंदन लावलं. हे फोटो जरी काढता आले नसले तरी माझ्याकडे पक्की माहिती आहे.
एकनाथ शिंदेंनी दिल्लीत जाऊन अमित शहांची पूजा केली. त्यावेळी शिंदे आणि अमित शाह यांच्यामध्ये काय बोलणं झालं याबद्दलची इनसाइड स्टोरी सुद्धा संजय राऊतांनी सांगितली आहे. राऊतांचा पहिला खळबळजनक दावा म्हणजे एकनाथ शिंदेंनी अमित शहांना सांगितलं, मला मुख्यमंत्री करा.
याच्यावरती अमित शहानी विचारलं, फिर शिंदेजी क्या आपके मन में क्या है? तेव्हा शिंदेजी म्हणाले की मला मुख्यमंत्री करणं हा त्याच्यावरचा उपाय आहे. मी जर मुख्यमंत्री झालो पुन्हा तर मी या सगळ्या गोष्टी थांबवीन आणि ती थांबवल्यामुळे महाराष्ट्राचं राजकारणाला स्थैर्य लाभेल, हे त्यांनी अमित शहांना सांगितलं. मला मुख्यमंत्री करा. आणि परत अमित शहा म्हटले की अब मुख्यमंत्री तो बीजेपी का ही होगा. त्याच्यावर त्यांनी सांगितलं की मी माझ्या गटासह पूर्णपणे भारतीय जनता पक्षामध्ये विलीन व्हायला तयार आहे.
Sanjay राऊतांचा गौप्यस्फोट क्रमांक 2 म्हणजे शिंदेंनी शहांकडे फडणवीसांची तक्रार केली.
त्यानंतर एकनाथ शिंदे यांनी देवेंद्र फडणवीस यांची तक्रार केली नेहमीप्रमाणे की ते आमची कोंडी करतायत, ते आम्हाला काम करू देत नाहीत, ते आम्हाला अडचणीत आणतायत, आमच्या आमदारांच्या चौकशा लावल्यात, अशा प्रकारच्या तक्रारीचा सूर होता.
आणि आता संजय राऊतांनी केलेल्या एका भाकिताबद्दल. संजय राऊतांचा तिसरा मोठा गौप्यस्फोट म्हणजे ऑगस्टमध्ये महाराष्ट्राच्या राजकारणात मोठी उलथापालथ होणार आहे.
शिंदे यांच्या जवळच्या काही लोकांवरती भविष्यामध्ये नक्कीच कारवाया होणार आहेत. त्या प्रकारचे अस्सल पुरावे केंद्रीय तपास यंत्रणांच्या हाती लागलेले आहेत आणि यापुढे त्यांना वाचवणारा शक्ती दिल्लीमध्ये कमजोर होताना मला दिसत आहेत. शिंदेपेक्षा दिल्ली जास्त मला माहिती आहे आणि केंद्रीय तपास यंत्रणांच्या कामाची पद्धतसुद्धा मला माहिती आहे. इन्कम टॅक्सची नोटीस मी फार गांभीर्याने घेत नाही, हा इशारा आहे, हा एक इशारा आहे. याच्यापेक्षा काही वेगळ्या घडामोडी साधारण ऑगस्टच्या अंतापर्यंत घडतील असे मला संकेत आहेत.
एकनाथ शिंदे हे दिल्लीत गेले हे खरं तर शिंदे गटाच्या नेत्यांनाही ठाऊक नव्हतं, पण शिंदेंच्या दिल्ली दौऱ्याबद्दल पाठराखण करण्याशिवाय शिंदे गटाच्या नेत्यांकडे दुसरा पर्यायही नव्हता.
एकनाथ शिंदे साहेब मला माहीत नाही दिल्लीला गेले होते, पण दिल्लीला जर गेले असतील आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना भेटले असतील, गृहमंत्री अमित शहा साहेबांना भेटले असतील, तर काही लोकांच्या पोटात असं दुखतं कशासाठी? प्रॉब्लेम काय त्यांना?
संजय राऊतनी आजही ठरल्याप्रमाणे भुंकण्याचं काम केलेलं आहे. एकनाथ शिंदे साहेब दिल्लीला गेले होते, अमित शहा साहेबाला भेटले, मग त्यांनी सांगितलं की माझा पक्ष लागला तर विलीन करा, परंतु मला मुख्यमंत्री करा. हे सगळं जे पाहिलं ना, तर यांना संताजी धनाजी दिसतात का काय, असं एक प्रश्नचिन्ह आहे.
सध्या शिंदे गटाचे नेते नवनव्या प्रकरणात अडकतायत. संजय शिरसाटांचं विट्स हॉटेल प्रकरण, संदीपान भुमरेंचं मद्य परवाना प्रकरण, संजय गायकवाडांनी केलेली मारहाण, तानाजी सावंत गायब झाल्यावरून उपस्थित झालेले सवाल, मीरा भाईंदरमध्ये प्रताप सरनाईकांना काढावा लागलेला पळ, भरत गोगावलेंची अघोरी पूजा, या सगळ्यावरून शिंदे गटाच्या आमदारांना टार्गेट केलं जात असल्याची शिंदे गटाची भावना आहे. तसंच शिंदे गटाच्या आमदारांना अजित पवार निधी देत नसल्याचीही तक्रार आहे. त्यातच उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येण्याच्या चर्चेनं शिंदेंच्या शिवसेनेत चलबिचल आहे.
या सगळ्या कारणांमुळे शिंदेंनी हा दिल्ली दौरा केल्याची माहिती आहे. मात्र शिंदे दिल्लीला का गेले हे विचारताच उत्तर द्यायचं मात्र शिंदेंनी नाकारलं.
गुरुपौर्णिमा गुरुपौर्णिमेच्या सगळ्यांना शुभेच्छा. गुरुपौर्णिमा गुरुपौर्णिमेच्या सगळ्यांना शुभेच्छा.
दिल्लीला का गेलात याचं उत्तर न देता एकनाथ शिंदेंनीही गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा दिल्यानं शिंदेंच्या दिल्ली दौऱ्याचा सस्पेन्स आणखीनच वाढलाय आणि त्यामुळेच शिंदेंच्या दिल्ली गुरुपौर्णिमेची कथा सांगायला विरोधकांनाही चान्स मिळालाय. Bureau report, NDTV Marathi, Mumbai.